महादेव महादेव. व्यवस्थित लाईन लोक फॉलो करत होते. मित्रांनो, फायनली आपण शिप्रा आरती आपण बघतोय. ह्या साईडला बघू शकता, पूर्ण क्राऊड आहे, पूर्ण शिप्रा आरतीसाठी जमलेलं पब्लिक. आपल्याला VRL दर्शन घ्यायचंच असेल, हे बघू शकता, इथे प्रॉपर लावलेलं आहे, बोर्ड लावलेलं आहे. तर अजून पण बघूया आपण या साईडला. बघा, अनुभव कसा आला आणि काय त्याच्याबद्दल सांगू शकता आम्हाला VRL बद्दल?
अनुभव भरपूर छान होता.
हे बॉम्बे सेंट्रल स्टेशन आहे. त्याच्यानंतर ही अवंतिका एक्सप्रेस जी आपण उज्जैनसाठी चाललेलो आहे आणि बाकीची टीम आपली पूर्ण आतमध्ये बसलेली आहे. ते आता इथून मुंबई सेंट्रलवरनं होणार आहे आणि जवळजवळ 10 ते 12 तासाचा प्रवास आहे. तर आपण आता बघूया.
12 तास प्रवासात खूप भूक लागला म्हणून आम्ही घेतलेला व्हेज फ्राईड राईस आणि तो आम्ही आता सर्वजण खाणार आहोत.
यश आहे, सर्वांना भूक लागलेली आहे आणि इथून आपला प्रवास आता स्टार्ट होणार आहे. आणि गणेश भाऊ, अरविंद भाई, हर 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 हर.
तुम्हाला देतो ना.
मित्रांनो, आपण आता उतरलोय. रात्री आपण 7:45ची ट्रेन पकडलेली उज्जैनसाठी आणि आपण बघू शकता या साईडला बघा, आताच आपण इथे उतरलोय. तर हे बघा, आपल्यासोबत ज्यांनी ट्रॅव्हल केलं ते पण काय, चला बाय बाय. तर आपण आता सर्व निघालोय आणि तिथे रूमवर जाणार, फ्रेश होणार, 10-15 मिनिटं जातीलच. तर बघूया पुढचा प्रवास कसा होतोय.
इकडून आहे का एक्झिट? कुठे?
आता जे उज्जैन जंक्शन आहे त्याच्या बाहेर आलेलो आहे. महाकालचं दर्शन घेण्यासाठी इकडे बरीच सारी लोक ह्या साईडला इकडे आलेले आहेत. तर आजचा आपलं दर्शन कसं होणार आहे ते आपण ह्या व्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत.
चार पांच जगह दिखा दूंगा।
अच्छा, तो होटल कौन सा है?
हाँ, मतलब तो आपको जहाँ समझ में आया वहाँ ले लेना आदमी पीने का मतलब।
खाना पीना रूम पे आ जाएगा आपका. हाँ, मंदिर के बिल्कुल पास में, स्टेशन से बाहर आए इतना.
आपण आता उज्जैन स्टेशन जंक्शनला उतरलोच आहे. त्याच्यानंतर आपण इथे बघतोय, आपण बार्गनिंग करायचं आहे थोडं. हॉटेलमध्ये जाताना काही वेळेस कदाचित अमाऊंटसुद्धा जास्त होऊ शकते, म्हणून आपण सर्व व्यवस्थित इथे एखादा इकडे मेंबर्स पकडायचा की त्याला ह्या लोकेशनबद्दल काही माहिती असू शकतं.
ब्रँडेड ब्रो, अरे मी दोन घेतला, अजून एक घेतला, पण हा चांगला वाटला मला.
तसंच आम्ही एक व्यक्ती इथे पकडले जे आहे की त्यांना हॉटेलचा रेट वगैरे काय असेल किंवा तिथे काय काय उपलब्ध असू शकतं त्या हॉटेलमध्ये,
अरे अंडा तिकडे तू.
इथे दुःख आहे, दुःख.
आणि आम्ही त्यांच्याकडून आता काही माहिती घेतोय इकडची. आणि आमचा हा जो इकडचा जो ट्रॅव्हलचा स्पॉट आहे हा फर्स्ट टाइम आम्ही इकडे उज्जैनला जे आलेलो आहेत. आणि आपण बघतोय हे सर्व आपल्या कंपनीचे स्टाफ, सर्वांची नावं तर मी सांगितलेलीच आहेत. आणि आता इथून प्रवास आमचा हॉटेलवर होणार आहे, जिथे आम्ही राहणार, फ्रेश होणार, त्याच्यानंतर आपण mahakal टेम्पल इथे दर्शन घेण्यासाठी जाणार आहेत. मला बरंच काही तिथे बघायला भेटणार आहे, ते आपण ह्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवणार आहे. तोपर्यंत आता आपण रिक्षा बघूया. आणि इकडच्या रिक्षा जर आपण बघतोय मुंबई साईडला कशा असतात आणि या साईडच्या बघा.
प्रवास आमचा चालू झाला. चालू झाल्यानंतर मध्ये येणारे जे हॉटेल्स होते तिथले रेट सुट्टीच्या दिवशी थोडे जास्त असल्याने आम्ही तिथे काही गेलो नाही. पण आमच्या बजेटमध्ये बसणारं जे रूम आम्ही शोधत होतो ती रूम आम्हाला अजूनपर्यंत सापडत नाही आहे. पण आम्ही तरीसुद्धा जी इलेक्ट्रिक ऑटो आहे तो ऑटोवाला थांबत सगळीकडे विचारत विचारत आत्ता ऑलरेडी आम्हाला रूम सापडली आहे. ही रूम बघून घेऊ आणि आम्हाला आवडलीच तर नक्की आम्ही हे डन करणार आहेत. तर रूम ओपन केलेली आहे, आता आतमध्ये जाऊन आम्ही सर्व बघतोय. तर ठीक आहे, ही आमच्या बजेटमध्ये सुद्धा आहे आणि स्वच्छ आणि टॉयलेट ओके. ही आम्ही रूम इथेच डन केलेली आहे. सर्व फ्रेश झालो. ठरल्याप्रमाणे कुर्ता घालून व सुमितने धोती लावून सर्वांनी थोडं पोटपूजन करून निघालो दर्शन घ्यायला.
मित्रांनो, फायनली आपण mahakal टेम्पलच्या इथे एंट्री केलेली आहे. आणि आता या साईडला बघा आपले बाकीची मुलं तिकडे आहेत. एंट्री बघा इथूनच आहे. आणि आपण बघूया आता आतमध्ये किती लाईन आहे आणि आपलं दर्शन केव्हा इथे, कोणत्या वेळेत आपल्याला दर्शन भेटेल, किती वाजता. आता तर वाजलेत 11:20 झालेलेच आहेत, बघू शकता 11:20. आपण आता दर्शन घेण्यासाठी लाईन लावणार आहोत आतमध्ये. ती लाईन सुद्धा किती आहे ती पण तुम्हाला ह्या ब्लॉगच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. पाहूया आपण. हे बघा इकडे पूर्ण टीम आपली. आणि आता
जी उज्जैनची famous electric auto Ujjain darshan. आता आपण महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजेच MP मध्य प्रदेशमध्ये आलोय, तर महाकालचं दर्शन घेतोय. तर आम्ही सर्वांनी कपाळावरती महाकालचं एक नाव लिहून आम्ही दर्शनासाठी.
तुम्ही पकडा ना, मी येतो तिकडे. हा, इथे या साईडला, या साईडला.
दिवसाचे व रात्रीचे छायाचित्र कॉम्बिनेशन खूप भारी पाहायला भेटणार आहे. mahakal टेम्पलचे जे मंदिराची रात्रीची जी दृश्य आहेत, अतिशय चांगल्या प्रकारची लाइटिंग केलेली, ती खूप भारी आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये बघायला विसरू नका.
मित्रांनो, काय माहिती आहे, आपल्याला जर का दर्शन घ्यायचंच असेल आणि तुम्ही मोबाईल वगैरे जर घेऊन येत असाल तर तुम्हाला एक सांगतो की मोबाईल इथे अलाव करत पण नाही आहेत आणि जर आणला असेल तर तो बाहेर जमा करावा लागतो. त्यामुळे तुम्ही जर दर्शन घ्यायचं असेल तर बिलकुलही आणू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला शूट करायचं असेल इकडचं जर का तुम्हाला काही डिटेल घ्यायचं असेल तर तुम्ही बाहेर येऊन नंतर मोबाईल आपला लॉकरमध्ये ठेवून घेऊ शकता. आणि ह्या साईडचा मी व्ह्यूसुद्धा तुम्हाला मी आता दाखवणार आहे. मी प्रसादसुद्धा घेतला आहे आणि आतमध्ये दर्शन घ्यायला गेलो होतो पण मोबाईल अलाउड नव्हता, तरीसुद्धा मी आतमधलं दर्शन घेताना काही छोटे छोटे क्लिप मी घेतलेले आहेत, त्या तुम्हाला दाखवणार आहे. बघूया आपण ह्या साईडला आता काही बाहेरचा व्ह्यू आपण पाहणार आहोत. अतिशय भारी आहे. इकडचं जे डेव्हलप जे केलेलं आहे खूप भारी डेव्हलप केलेलं आहे. तुम्हाला ह्या साईडला दाखवतो.
अरे वा, शिवा, आपलं कसं झालं आजचं दर्शन?
आता मित्रांनो, आता आम्ही उज्जैनचं दर्शन झालं आहे.
करा बरं. हा
Ujjain का दर्शन हो चुका है.
बरं.
मराठी.
तर फायनली मित्रांनो, आपण आज उज्जैनचं mahakal दर्शन झालेलं आहे.
खूप
आणि प्रत्यक्षात जर बघायला गेलात, आपण मोबाईल कॅरी करत असाल तर बिलकुल इथे येताना दर्शन घेण्यासाठी येत असाल आणि मोबाईल घेऊन येत असाल तर आणू सुद्धा नका, कारण आतमध्ये अलाव करत नाहीये.
मोबाईल तुमचा हॉटेलमध्येच ठेवा, तुमचा रूममध्येच ठेवा.
आणि नाहीतर तुमचा वेळ खूप वेस्टेज होणार आहे, इथे खूप वेळ जाणार आहे आणि तुम्हाला लाईनीमध्ये खूप वेळ राहावं लागतं.
इकडे मोबाईल अलाव नाही आतमध्ये. खूप वेळ लाईनमध्ये तुम्हाला पाठी पाठी पाठवून तुम्हाला मोबाईल इकडे जमा करायला लागणार मोबाईल.
तुम्हाला मोबाईलसाठी सुद्धा लाईन हा जमा करा, निशुल्क आहे, त्याच्याबद्दल काही पैसे नाही आहेत, पण तुमचा वेळ जास्त निघून जाऊ शकतो.
हां, वेळ जास्त जाणार. फ्री आहे, मोबाईल सेफ असणार. आमचा पण मोबाईल सेफली भेटला आहे, कुपन मिळाला.
हा, आम्हाला पण आमच्याकडे कुपन मिळालं मोबाईल ठेवलेला, पण आम्हाला आतमधला शूट काही काढता नाही आलं.
येस,
तरी सुद्धा आम्ही तुम्हाला छोटे छोटे क्लिप आम्ही आतमधल्या दाखवणार आहे, जे दर्शन भेटलेलं ते दाखवणार आहे. आणि आज अतिशय इकडे बघायला गेलं तर एवढी क्राऊड आहे, भरपूर क्राऊड आहे आणि त्या क्राऊडमधून आम्ही आज दर्शन घेतलेलं आहे महाकालचं. हर हर
महादेव. आपला दर्शन तर झालेलं आहे,
चांगल्या प्रकारे दर्शन झालं, व्यवस्थित लाईन लोक फॉलो करत होते. आणि मित्रांनो, आता आम्ही इथून एक्झिट घेतोय आणि एक्झिट घेतल्यानंतर आम्ही जाणार आहेत हॉटेलला. तर आम्ही जेवलो सुद्धा नाही आहे. आम्ही बघितलं की काल 8:55ची ट्रेन पकडून उतरलोय.
6:30च्या क्षिप्राआरतीसाठी आम्ही सर्व सज्ज झालो आणि पंती तयार करून आम्ही ती नदीत पेटवून सोडलेल्या.
सकाळी 7:30ला ujjain जंक्शनला उतरलेलो आहे. तिकडून काही ट्रॅव्हल्सवाल्याने आम्ही त्यांना विचारलेलं की कसं जायचं आहे, इकडे कसं राहायला पाहिजे काय, ते त्यांच्याकडनं आपल्याला काही डिटेल्स भेटले आणि त्याचा फॉलो करत आम्ही इकडे आलेलो आहे.
गायडन्स घेतलेला आहे.
बरोबर आहे. कारण आमच्याबरोबर आमचे भटजी आलेले आहेत बघा या साईडला. हे सुमित भाऊला आज आम्ही भटजी बनवलेलं आहे. बाकी आम्ही माहीत नव्हतं, त्यांनी त्यांच्याकडे धोतर धोतर घेऊन आणि माझ्या भावाने बघा आज इकडेच एक टी शर्ट शर्ट घेतलंय महाकालचं. माझा तर कुर्ता होताच, त्यानंतर बाकीच्या लोकांनी हे काल आपण दादरवरून घेतलेले आहेत.
तर आत्ता आम्ही सर्व क्षिप्रा आरतीसाठी रामघाट इथे सज्ज होणार आहे. तर सर्वांनी पंती घेऊन आता रिव्हरमध्ये आम्ही लावून त्या सोडणार आहे.
बघा इथे हे मंदिर आहे आणि इथेच आपल्याला आता शिप्रा आरती करायची आहे. इथून आपण आरती घेतलेली आहे. हे बघा, हे सर्व आपण घेतलेले. तेच घेतोय ना.
जास्त घाई करू नका. ए थांब ना भाई, ए सोडला पण आहे.
पूर्ण दिसतोय ना मी? पण शिप्रा आरती आपण बघतोय. या साईडला बघू शकता पूर्ण क्राऊड आहे, पूर्ण शिप्रा आरतीसाठी जमलेलं पब्लिक.
महाशिप्रा आरती झाल्यानंतर आम्ही सरळ निघालो mahakal टेम्पलमध्ये आणि ते सुद्धा रात्रीचा शूट. आपल्याला जो नजारा आहे तो खूप भारी नजारा आहे, तो पाहण्यासाठी आपण आता इकडे आलेलो आहे. तर बघूया आपण आता इथली छायाचित्रण दृश्य काय दिसून आपल्याला दाखवत आहेत ते. रात्रीभरामध्ये जी लाईट लावलेली आहे ती एवढी बघण्यासारखी लाईटिंग आहे, खूप भारी आहे.
नाईट शूट करतोय ह्या वेळेला आपण. रात्रीच्या वेळेला बघू शकता या साईडला किती लाईट वगैरे केलेलं आहे, अतिशय चांगल्या प्रकारे लाइटिंग केलेली आहे. ह्या साईडचे जे दृश्य पाहिली ती सुद्धा एकदम भारी होती. म्हणून आपण पाठी चाललेलो आहे, फोटोशूट करायचे आपल्याला. तो आहे
हा जो रात्रीचा नजारा पाहतोय MP म्हणजे मध्य प्रदेशात जे महाकालेश्वर टेम्पल हा इथला नजारा आहे. आणि बघा ते एवढं रात्रीचं अतिशय चांगला देखावा आहे, खूप भारी वाटतं इथे एखाद्या ठिकाणी बसून तुम्हाला चांगला मंदिराचा आनंद घ्यायचा आहे.
आपल्याला VRL दर्शन घ्यायचंच असेल, तुम्ही बघू शकता इथे प्रॉपर लावलेलं आहे, बोर्ड लावलेलं आहे. तर अजून पण बघूया आपण या साईडला बघा.
बघा इकडे हे दर्शन घेतात आता आणि आपला सुद्धा टीम मध्ये आता हे मेंबर सर्व बसलेले आहेत. हे बघा इथे अरविंद आहे, त्याच्यानंतर इथे यश आहे, यश लावणार आहे, हे बघू शकता VRL लावणार आहे. त्याच्यानंतर सुमित सुद्धा लावणार आहे आणि प्रथमेश सुद्धा लावणार आहे, गणेश सुद्धा लावणार आहे आणि अक्षय सुद्धा लावणार आहे. त्याच्यानंतर इथे आपले वैभव आहे, गौरव ते सुद्धा लावणार आहेत. तर अशा प्रकारे आपण VRL दर्शन घेणार आहोत. तर बघूया आपल्याला नवीन एक वेगळा अनुभव घेणार आहोत. तर तो अनुभव कसा असेल तो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटणार आहे. तर बघूया आता गौरव भाऊकडनं आपण अनुभव घेणार आहोत. गौरव भाऊ काढायचा आहे का तो?
हो, काढायचं आहे.
अच्छा थांबा, त्यांना बोलायचं. दोस्त ये निकाल दो, ये वाला, हाँ ये निकाल दो, हो गया हो गया. तर गौरव भाऊ मला सांगा काय अनुभव आला तुम्हाला याच्यामध्ये? याच्यामध्ये तुम्ही आता VRL लावलं, ठीक आहे, तर तुम्ही सुरुवातीला मी लावलं, त्यानंतर तुमची चेअर सुद्धा गोल गोल फिरत होती, तुम्ही सुद्धा चेअरप्रमाणे गोल गोल फिरत होता, बाकी काही लोक स्टँड बाय मध्ये होते. तर तुम्हाला अनुभव कसा आला आणि काय त्याच्याबद्दल सांगू शकता आम्हाला VRL बद्दल?
अनुभव भरपूर छान होता. असं वाटत होतं सगळ्या गोष्टी आपल्या खूप जवळ आहेत.
नक्कीच. अच्छा,
असं वाटत होतं खूप रिअल आपण समोर तिथे उभं आहे.
ओके,
त्यानंतर आरती झाली, त्यानंतर बऱ्याच गोष्टी दाखवल्या.
अच्छा ठीक आहे. तर आम्ही साईडनं बघत होतो तर आम्ही वेड्यासारखं असं वाटतं की हे वेड्यासारखे का फिरतात, म्हणजे ॲक्च्युअल तुम्हाला ती दर्शन पब्लिक आहे किंवा ती पिंड आपल्या जवळ येते.
हा, असं वाटतं की आपण तिथे आहोत.
नक्कीच मित्रांनो हा अनुभव चांगला आहे. आणि 8 मिनिटाचा काय अनुभव आहे, कसं दर्शन झालं ते आपल्याला या लोकांकडनं आता माहिती पडणार आहे. मी लावला नाही, मी सुद्धा लावला नाही, सुमितने सुद्धा लावला नाही आणि गणेश भाऊनी सुद्धा.
आम्ही डायरेक्ट डायरेक्ट लाईव्ह लाईव्ह आपला.
आणि हे लाईव्ह दर्शन घेणार आहे.
आपण लाईव्ह भस्मारतीला.
हां, भस्मारतीचं आपण लाईव्ह दर्शन देणार आहे. अरविंदचं झालंय, बघूया. बसा इकडे. फक्त 8 मिनिटं 150 रुपयामध्ये झालेले आहेत मित्रांनो. आणि अरविंद भाऊ आपल्या सोबत आहेत आता, तर त्यांच्याकडून आपल्याला अनुभव घ्यायचा आहे. तर VRL तुम्ही लावलात, काय कसं वाटलं तुम्हाला त्याच्याबद्दल?
मस्त छान अनुभव होता.
हां,
पण छोट्या छोट्या क्लिप्समधून ते पूर्ण प्रोसेस दाखवली गेली. सकाळी भस्म आरतीपासून दिवसभरापर्यंत जे पण रिच्युअल्स होतात, आरती होते, त्याबद्दल दाखवलं गेलं.
अच्छा अच्छा, ते सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या VRLच्या माध्यमातून बघायला भेटलं.
हां, हो.
ठीक आहे, पण आम्हाला थोडंसं विचित्र वाटत होतं, तुम्ही चेअरवर गोल गोल का फिरत होतात?
ॲक्च्युली तिथे जेवढी माणसं उभी होती ते पाहता येत होते काय काय करतात, कोणी काय करतंय, कोणी
<laughs> अच्छा, थोडा हसण्यासारखा भाग आहे मित्रांनो, कारण का माहिती आहे ह्या लोकांनी VRL जो लावला आहे, ही चेअर जी त्यांची आहे ना, हे राऊंड राऊंड फिरतायत, कारण त्यांना ती दृश्य तशी कदाचित दिसू शकत असेल म्हणून ते आपल्याला इथे बघायला भेटते.
डिटेल सर्व दिसत होतं.
तर ठीक आहे, thanks आम्हाला चांगला एक्सपिरियन्स दिल्याबद्दल धन्यवाद. त्याच्यानंतर यशने सुद्धा हा अनुभव घेतलेला आहे.
एक्सपिरियन्स मस्त होता.
हा नक्कीच मित्रांनो, बघा ह्या लोकांनी अनुभव आपल्याला सांगितलेला आहे.
तुम्ही पण कधी आलात तर ट्राय करा.
आणि
भस्म आरती ह्याच्यातून चांगलंच वाटतं याच्यामध्ये बसून.
नक्कीच.
असं वाटतं फुल गाभाऱ्यात बसलं माहिती आहे का? अरे नंदी वगैरे दिसतोय बाई.
अच्छा ठीक आहे, मग तुम्ही गोल गोल चेअरवर फिरत होता ते काय अनुभव?
अहो मी बघत होतो सगळीकडे, कारण त्या लोकांनी कसं दुधानी वगैरे दूध वगैरे सगळं साईडला ठेवलेलं.
अच्छा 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 अच्छा
तर आपण जसं साईडला फिरणार ना तसं ते आपल्याला साईडला पण दिसणार, म्हणजे पूर्ण कव्हर करणार.
अच्छा, उडी मारतोय की काय?
मी मंदिरात बसलोय असं वाटतं मला, मी माझ्या चारही साईडला बघू शकतो.
अच्छा, नक्कीच मित्रांनो हा अनुभव आपल्याला चांगला आलेला आहे.
वाटतंय ना की तो गाभाऱ्यात बसलोय.
भस्म आरतीसाठी सुमित भाऊ जाणार आहेत. 2 वाजताचं त्यांचं टायमिंग आहे, ते आता 12 वाजता इथे लाईनला येणार आहेत,
आणि मी शिवलिंगला पाय पडणार होतो, पण जसं मी पुढे वाकलो ना ते पण पुढे गेलो.
आपण डायरेक्ट लाईव्ह, व्हर्च्युअल नाही, डायरेक्ट लाईव्ह.
लाईन लावतील हां, तर त्यांना ते ऑनलाईन अप्लिकेशन मिळालेलं आहे. तर हे आज 2 वाजता आपल्या भस्म आरतीसाठी उपलब्ध असणार आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. सो बाय बाय.
घ्यायला पाहिजे.
सुमित भाऊची भस्म आरती चांगल्या पद्धतीत होईल ही आपण अपेक्षा करतो.
Thank you, thank you, धन्यवाद.